नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे गाव भागात आहोत. एकशे एकवीस वर्ष या ठिकाणी या गणपतीला पूर्ण झालेले आहेत. उद्या याचा वर्धापन दिनसुद्धा आहे आणि लवकरच गणेश जयंतीसुद्धा आहे. याचे नक्की काय असे आयोजन असणार आहे, काय वेगळं असणार आहे, अ, याची माहिती जाणून घेण्यासाठी आपण आत्ता गाव भागात आलेलो आहोत. आपल्यासोबत काय पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी अनुप तानाजी बेगडे.
बरं, आता हा जो गणपती आहे साधारण भरपूर वर्षाचा इतिहास आहे याला.
हो.
तर आता उद्या वर्धापन दिनसुद्धा आहे आणि गणेश जयंती आहे, तर नक्की काय काय कार्यक्रम असणार आहेत?
उद्या सकाळी महाअभिषेक आहे आणि त्याच्यानंतर सत्यनारायण महापूजा आहे.
बरं. बरं.
आणि संध्याकाळी महाआरती आहे सात वाजता.
बरं. बरं.
संजय बाळा बेगडे माजी मंत्री यांच्या हस्ते आरती होईल.
बरं. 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 आणि परवाचा कार्यक्रम?
आणि परवा सकाळी आपलं हे आहे, होम हवनचा कार्यक्रम आहे.
बरं.
बारा वाजता गणेश जन्माचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी सात वाजता परत महाआरती आहे.
बरं. बरं.
आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते आरती आहे.
बरं.
आणि त्याच्यानंतरून महाप्रसाद आहे सात ते साडेआठ.
बरं.
त्याच्यानंतर आपला संतोष महाराज पुजारी यांचा एक पात्री
बरं, भारुडाचा कार्यक्रम.
भारुडाचा कार्यक्रम आहे.
बरं.
आणि दुसरा कार्यक्रम त्याच्यामध्ये यांचा आहे आपला जितेंद्र भावे, निर्भय महाराष्ट्र पार्टी, त्यांचा एक कार्यक्रम ठेवला इथं एक.
बरं. बरं, साधारण वर्षभरात आपल्याकडे काय काय प्रोग्राम होतात असं काय सांगू शकाल का?
गणेश जयंतीचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतरून नवरात्रीचा असतो, त्याच्यानंतर गणपतीतला असतो, शिवजयंती असते.
बरं. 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 बाकी सामाजिक उप उपक्रम काय असतात का आपल्याकडे?
हो असते ना, वृक्षारोपण असते.
बरं, अजून?
अजून आपल्या महिलांचे कार्यक्रम घेतो नवरात्रीमध्ये आणि भजन कीर्तन आपलं दर प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतंच.